मग विधानसभा घरेमाई बंजारा समाजे सारू मागणी मागू वाळू छू. मग बंजारा समाजारे लारे खंबीर उभा छू. बरोबर आहे काय? आमच्या सर्व जिल्ह्यामधून भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं आमच्या बंजारा समाजातील तरुण असेल, वडीलधारी असतील, अधिकारी असतील, माता भगिनी असतील, एवढ्या मोठ्या संख्येनं या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला या मोर्चाच्या माध्यमातून धडकलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना आमच्या बंजारा बांधवाला S T मधून आरक्षण हे मिळालं पाहिजे या मागणीसाठी तुमच्या बरोबर नाही तर तुमच्या पुढे मी उभा आहे. आणि तिथं माझे सहकारी सूत्रसंचालन करत असताना आता सांगितलं, त्यांनी सांगितलं की मी कशा पद्धतीने ही मागणी राज्याच्या कायदेमंडळामध्ये मांडणार आहे ते पाहणार आहे. आता वेळ रस्त्यावर उतरून ही मागणी आपली त्या न्याय मागणीला त्या ठिकाणी वाचा फोडण्याची वेळ.